पडलं पाहिजे. हा म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि म्हणून आपण कोणत्या मिळवायचं काय मिळवायचं काय ही संपत्ती संपत्ती म्हणजे संपणार आहे. संपत्ती म्हणजे काय करणार आहे, तर ही संपत्ती आपल्याला दुःख देते, आपला विनाश करते, आपल्याला काय करते, अडवते, ब्रह्मज्ञानाकडे जाऊन देत नाही, त्या भगवंताचं दर्शन घेऊन देत नाही, ते आपल्या मोहामध्ये पाडते, ज्ञानाचा रस्ता बंद करते आणि अंतःकरण मलिन करते आणि त्या बुद्धीमध्ये अनेक विकार निर्माण करते. अशा प्रकारची संपत्ती आहे. म्हणून भागवतामध्ये पहा, या पैशाचे चौदा काय सांगितले, दोष सांगितलेले आहेत, नाही का? हा चौदा दोष त्या पैशा सांगितलेले आहेत. आणि म्हणून कसं आहे, तर याच्या मागं आपण जायचं नाही, तर काय करायचं आहे, तर येऊन या मनुष्य जन्मा जो न साधी ब्रह्मज्ञाना तो लांडा गर्धव जाना पुच्छ विनोद उपाय. आणि तर काय, तर रोजचा दिवस रोजचा दिवस आपण काय करायचं आहे, सदा नाम घोष. रोजचा दिवस म्हणण्यापेक्षा दिवसभर असं आपण वळण पडलं पाहिजे. साधा निर्जीव पाट असतो, निर्जीव पाट असतो किंवा साधा निर्जीव पाईप असतो, त्या पाईपातलं पाणी जर आपण इथं जर सोडलं तर शेकडो किलोमीटर तो पाईप ते पाणी घेऊन जातो, घेऊन जातो का नाही? एक निर्जीव पाईप काय करतो, तर ह्या टोकाचं पाणी त्या टोकाला घेऊन जातो, नाही का? मग तशाच प्रकारे आपण काय करायचं आहे, तर आपण जे ज्ञान ग्रहण करू आपण तर सतत अशा प्रकारचं चिंतन करायचं. साधू संत जे सांगतात त्यांचं एकच सांगणं आहे पहा, सगळ्या शास्त्राचं सांगणं, देव आन वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठा नाम घ्यावे. सगळ्या शास्त्रांचं सांगणं काय आहे आणि तुम कसं आहे, तर तुम्ही आपण जर पाहिलं तर आपण स्वतःला ओळखत नाही. या आपण सगळ्या जगाला ओळखतो, हा आमका तो तमका, हा असा प हा पशु आहे, तो प्राणी आहे, हा अमुक अमुक पक्षी आहे, तो अमुक अमुक मनुष्य आहे, तो असा आहे, हे असं आहे, हे तसं आहे. आपण सगळं काय ओळखतो, परंतु आपण स्वतःला ओळखतो का? पहा ना, आपण सगळ्याला पाहतो पण आपण स्वतःला पाहिलं का? आणि आपला आपल्यामध्ये काय काय सुख दडलेली आहेत, आणि म्हणून आपण आपल्यातलं काय आहे तर आपल्यातलं सुख आपण का घेत नाही? का आपण जन्म घालू नये वाया आणि मानवाची उत्तम काया, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे गोसले, शरीर होय साध्य केले, शरीरे साधले परब्रह्म. आणि म्हणून या शरीरानं का होतं, त्या देवाची प्राप्ती करून घेता येते.
हजारो वर्षाचा प्रश्न सोडवता येतो. आणि ह्या नामाशिवाय, या ज्ञानाशिवाय जगात आपला कोणीही सुखी देऊ शकत नाही. शास्त्रानं तर सांगितलं, काय सांगितलं तर विष खाणे नागवे, नाही का, पुढं काय, जळत घरी न रिगवे आणि व्याघ्र विवरा न वर्च वचवे वस्ती जीवी. का सांगितलेलं आहे? काय विचार करा. शास्त्रानं सांगितले या विषयांच्या मागे जाऊ नका, अध्यात्मचिंतन करा, देवाचं चिंतन करा, ज्ञानाचा शोध घ्या. आणि आपल्याजवळ जर वैराग्याचं चिलखत असेल, विवेकाचं चिलखत असेल तर आपला कोणताही धोका नाही आणि आपण त्या परब्रह्मापर्यंत थेट जाऊ शकतो. आणि म्हणजे कसं आहे, आणि म्हणून त्या परब्रह्मापर्यंत जाऊन पोचणं हाच पुरुषार्थ आहे, नाही का. ही मोक्षार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती निघाला भक्तिपंथी जगात येतो. साधू संतांनी काय केलं, मोक्षाचा मार्ग दाखवला. अहो त्यांनी आपल्याकरता अवतार घेतला साधू संतांनी, तुमच्या आमच्याकरता अवतार घेतला, आपल्याला दुःखातून बाहेर काढण्याकरता त्यांनी अवतार घेतला, त्या परमात्म्याची भेट करून देण्यासाठी आप त्यांनी अवतार घेतला. त्या ज्ञान प्रत्यक्ष आपल्या अंतःकरणात त्या ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करण्यासाठी, त्या देहामध्ये नसा नसामध्ये काय करावं तर सुख ठासून भरावं. अहो ते देतात ते काय साधं देतात का? ते साधं देत नाहीत, साधं देत नाहीत. या संतांचं देणं असं असतं की ते जगात मावत नाही आणि कल्पापर्यंत संपत नाही आणि तिथं दुःख येऊ शकत नाही. आणि त्या सुखाचे डोंगर आहे, कोटी जन्म घेतले तरी त्या सुखाचा एक कोपरासुद्धा जागचा ढळत नाही, कमी होत नाही. आणि म्हणून धन्य तोच एक जगी हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, विषयी विरक्त तया नाही आप पर. काय म्हटलेलं आहे? विषयी विरक्त, विषयी विरक्त जया नाही आप पर, संतुष्ट सर्वदा सोय व्यापक निर्धार, जाणीव शाणीव ओझे सांडून या दुरी, आपण वस्ती करव वर्त तसे संसारी. अहो बाकीचं कसं आहे, आपल्याला काही कर्तव्यच नाही, आपल्याला नको काही एक नको, दुसरं नकोच नको, संपत्ती नको, राज्य नको, बंगला नको, गाडी नको, राजाचा जरी समजा राजाचा शेजारसुद्धा नव्हतो, राजाचा राजमहाल नको, राजाने आपल्या निमंत्रण दिलं आणि राजवाड्यामध्ये आपली खूप बडदास्त ठेवली तरी तो राजाचा महाल नको.
तर काय असावं आपल्याला? संतांच्या झोपडीमध्ये, संतांच्या झोपडीमध्ये वास्तव्य करावं. आणि संत काय करतात? आपल्याला आतून बाहेरून स्वच्छ करतात, आतून बाहेरून सुखी ते करतात, आपल्या खूप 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 मोठं करतात, किती आकाशापेक्षाही मोठं करतात, त्या देवासारखं सुखरूप करतात. देव जसा ज्ञानी आहे तसं ते ज्ञानी करतात. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे तर जैसा मी अनंतानंदू तैसाच ते सत्यसिंधू, जैसा मी अनंतानंदू तैसेची ते सत्यसिंधू, नाही का? मी जसा आहे तसेच ते आहे, नाही का? म्हणजे माझ्यात आणि त्यांच्यामध्ये फरक नाही, त्यांचा एवढंच मी निर्गुण निराकार आहे आणि ते माझेच रूप आहे सगुण साकार. माणसं म्हणजे दुसरी तिसरी कोण नाही तर त्या परमात्म्याची सगुण साकार रूप आहे. त्या सुखाचा भांडार ते आहेत, सुखाचा ठेवा ते आहेत, परंतु ते मार्ग चुकले, ते विचाराला चुकले, त्यांची दिशा चुकली, त्यांची पावलं चुकली, तर ते करायला पाहिजे ते करत नाहीत. जो विचार करायला पाहिजे तो विचार करत नाहीत, ते नको तो विचार करतात. विचार करा, आपण दूध आहे, अगदी पातेलभर दूध आहे, परंतु त्यामध्ये एकच मिठाचा खडा टाकला, मिठाचा खडा टाकला तर ते एवढं दहा लिटर दूध काय होतं, वाया जातं, नासतं. एकच मिठाचा खडा काय करतो तर त्या सगळ्या दुधाला नासवतो. मग हे नासलेल्या दुधाला किती साखर टाकावी म्हणजे ते पुन्हा चांगलं होईल. नासलेल्या दुधाला अहो किती पोतभर जरी साखर टाकली तरी ते पुन्हा नासलेलं दूध पुन्हा चांगलं होऊ शकत नाही. आणि म्हणून शास्त्र आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पहा, अहितापासून काढीती हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परवती माऊली या जगा. म्हणून पहा, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. सेव सेविती साधू संत आणि मनुवेधला माझा. मोहळावर कोण असतो? मोहळ जे असतं मधमाशांचं मोहळ असतं, तर त्या मधमाशांच्या मोहळावर कोण असतात? त्या माश्या असतात.
त्या माशा कशा असतात, काय असतात, कशा असू द्या आणि काही असू द्या, परंतु त्यांनी फुलातला मकरंद गोळा करून अतिशय सुंदर अशा प्रकारची मध तयार केली. जगातला कोणताही इंजिनियर, कितीही कर्तृत्वमान, कितीही बुद्धिमान, कितीही सामर्थ्य संपन्न मनुष्य मध तयार करू शकतो का? मध तयार करू त्यांनी मधाचं पोळं कसं सुंदर तयार करतात, कशी मध सुंदर तयार करतात. तर ती मच्छर जे असतात, माशा ज्या असतात, तर त्या माशांना अशा प्रकारची मध तयार करता येईल का? नाही का? आणि म्हणून परमेश्वराच्या लीला आघात आहेत, आघात लीला आहेत. आणि म्हणून सगळं जग कसं आहे, अनंत रूपे अनंत वेशे देखिला म्या त्याशी, बाप रखुमा देवीवरू कोण बाणली कैशी. अनंत रूपे अनंत वेशे देखिला म्या त्याशी, बाप रखुमा देवीवरू कोण बाणली कैशी. पाहिला पाहिला माय देवांचा देव, फिटला संदेह निमाले दुजे पण. मग तो देव पाहिल्यावर काय होतं? उत्तम औषध घेतल्यावर काय होतं? उत्तम औषध घेतल्यावर अतिशय भीषण रोग निघून जातो आणि त्या रोगानं जे दुःख आणलेलं असतं, जी पीडा दिलेली असते, ती पीडाही नष्ट होते, ते दुःखही नष्ट होतं. आणि माणसाला अशा त्या इतके दिवस खितपत पडलेल्या माणसाला ते औषध काय करतं, खूप आनंद देतो. आणि म्हणून कसं आहे तर नाम, तर ह्या नामासारखं उत्तम औषध जगामध्ये कोणतं नाही. जगामध्ये उत्तम औषध अशा प्रकारचं कोणतं नाही. परमेश्वराचं नामस्मरण करण्यासारखं या जगात उत्तम काही नाही. आणि म्हणून काय सांगितलं आपण, परंतु मग सांगितलं रस्ता चुकलो, करावं ते करत नाहीत आणि जे शासनानं सांगितलं करू नये ते केल्याशिवाय राहत नाही. पुढं खड्डा आहे, खड्डा आहे. शहाणी माणसं सांगतात, भल्या माणसा पुढं जाऊ नको, त्या खड्ड्यात पडशील. परंतु मूर्ख ऐकत नाहीत. तू कोण सांगणारा, आम्ही तुझं का ऐकायचं, आम्ही खड्ड्यात पडू नाही तर काय करू, तुम्हाला काय करायचं. आणि म्हणून संतांचं ऐकत नाहीत आणि घात करून घेतल्याशिवाय राहत नाही. संत आपलं कल्याणच करतात. तर चकवे महाराजांनी एक दृष्टांत सांगितला होता. चकवे महाराज, सचिन महाराज चकवे, त्यांनी एक दृष्टांत सांगितलं होतं, अतिशय सुंदर दृष्टांत होता. कशाकरता संत आपलं कल्याण करतात, ज्ञानाचा मार्ग दाखवतात, सुखाचा मार्ग दाखवतात, भयंकर दुःखातून बाहेर काढतात. परंतु आम्ही त्या संतांचं ऐकत नाही, त्या संतांचा उपमर्द करतो आणि जे आपलं दुःख देतात, जे आपला घात करतात, जे आपला सर्व नाश करतात, आम्ही त्यांच्या मागं पळत सुटतो, नाही का. मग सांगितलं दुर्दैव कोणाचं, त्या भगवंतांनी काय केलं? अवतार घेतला जगाच्या कल्याणासाठी. साधू संतांनी काय केलं? या जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतला, नाही का? आणि तुम्ही आम्ही काय करतो तर मनुष्य देह प्राप्त होऊन देवाने अवतार घेऊन, साधू संतांनी अवतार घेऊन या ज्ञानाचा प्रसार करूनसुद्धा आपल्या त्या ज्ञानाचा स्वीकार करता येत नाही, मनुष्य जन्माचं सार्थक करता येत नाही आणि त्या परमानंदाला आपल्याला प्राप्त करून घेता येत नाही आणि दुःखात विनाशात्मक दुःख आपण ते सोडत नाही. मग दुर्दैव कोणाचं? त्या देवाचं दुर्दैव का संतांचं दुर्दैव का आपलं दुर्दैव? चूक कोणाची? आणि म्हणून काय सांगितलं तर संतांचं माणूस कसं ऐकत नाही. संतांचं ऐकलं का कळी काळसुद्धा तिथं येऊ शकत नाही. संतांचं काय करतात तर आपलं कर्मसुद्धा बदलण्याची ताकद कोणामध्ये असते? देवाची सुद्धा ताकद नाही आपलं कर्म बदलण्याची, तर संतांमध्ये आपली ताकद म्हणजे कर्म बदलण्याची ताकद असते. प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण. प्रारब्ध कर्म भोगून संपावं लागतं, परंतु एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरी कृपे त्याचा नाश झाला. कर्म भोगून संपावं लागतं, नाही का? कर्म म्हणजे काय? प्रारब्ध म्हणजे काय? प्रारब्ध कर्माचं काम कोणतं? आपल्याला दुःख देणं हेच प्रारब्धाचं काम असतं. तेवढ्याच करता प्रारब्ध प्रगट झालेला आहे, आपल्या दुःख देण्याकरता. दुःखच, सुख आणि दुःख एकच आहे, परंतु त्याच दुःखानं दोन रूपं धारण केली. एक रूप आहे फसवं, त्याला नाव आहे सुख, आणि दुसऱ्याचं नाव आहे दुःख, ते उघड उघड दुःख आहे. आणि दुसरं एक नाटकी रूप आहे, सोंग घेतलेलं रूप दुःखाचं आहे आणि त्याला आपण सुख असं नाव देतो आणि त्याच्या मागं पळतो. आणि म्हणून आपल्या बुद्धी ठिकाणावर असावी लागते. बुद्धी काय असावी लागते? ठिकाणावर असावी लागते. आणि ह्या बोधाचा दिवा विझवणारे जगामध्ये पावला पावलावर असतात. विजा वीज बोधाचा विझलेला दिवा कोणी पेटून देत नाही, परंतु आपला पेटलेला दिवा विझवणारे ह्या जगामध्ये अशा मूर्खांची, दुष्टांची संख्या काही कमी नाही. मग आपण ठरवावं, आपला दिवा विझवणाऱ्या मूर्खांच्या आणि दुष्टांच्या मागं जावं का आपल्याला सुख देणाऱ्या साधू संतांच्या शास्त्राच्या आणि श्रीहरींच्या मागं जावं, हे ज्याने त्यांना ठरवायचं आहे. म्हणून तो दृष्टांत सांगतो की एस टी स्टँडवर, तर एस टी स्टँडवर अनेक लोक असतात, खूप मोठी गर्दी असते. त्यात एक नवरा बायको होती. त्या नवरा बायकोचं भांडण वाढलं, नवरा बायकोचं भांडण वाढलं म्हणता म्हणता भांडण विकोपाला गेलं.
तो नवरा त्या बायकोला मारीत होता. एवढे लोक होते परंतु पुढं कोण जाण्याची ताकद नव्हती. ती गोराढोरासारखी ओरडत होती. तो तिला खूप मारीत होता आणि त्या वेदना तिला असह्य होत होत्या. ती गोराढोरासारखं ओरडत होती. पुढे येण्याची कोणाची ताकद नव्हती, पुढे कोणी जात नव्हता. परंतु महाराज म्हटले, मी तिथं गेलो, मी तिथं गेलो आणि त्या दुष्टाच्या तावडीतून तिला सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याला बाजूला ढकललं, तिला बाजूला केलं. परंतु पुढची मोठी गंमत आहे, पुढची मोठी गंमत आहे. तो नवरा तिला गुराढोरासारखा मारत होता, त्याच्या तावडीतून तिला सोडवलं. परंतु ती म्हणते त्या महाराजांना, ती काय म्हणते, अरे माझा नवरा मला मारत होता, तुझ्या बापाचं काय गेलं, तू का मध्ये आला? पाहिलं का, पाहिलं का? म्हणजेच उदाहरण जर समजा पाहिजे झालं तर एक वाघ बकरीच्या मागं लागला. त्या वाघानं बकरीला पकडलं, त्या वाघानं बकरीला पकडलं नाही का. तर तेव्हा तिथं एक मनुष्य धावून आला, स्वतःचा जीव धोक्यात घातला, त्यानं वाघावर हल्ला केला. ती मूर्ख बकरी म्हणते, अरे तो वाघ माझ्या मागं लागलेला आहे, त्याला मी हवी आहे, मग तू मध्ये कशाला येतोस? त्या तुझ्या बापाचं काय गेलं, तू कशाला आमच्या दोघांच्या मध्ये येतो? असं जग आहे बरं का. आणि म्हणून जग परमार्थ करून देत नाही, देवाचं नाम घेऊन देत नाही. तुम्हाला सांगतो, ह्या जगात कोणालाही वाटत नाही का आपण उत्तम परमार्थ करावा. ह्या जगात कोणालाही वाटत नाही आपण देवाचं नाम घ्यावं. ह्या जगात कोणालाही वाटत नाही का आपण परमार्थासाठी रात्रंदिवस वेळ द्यावा, असं कोणालाच वाटत नाही. परंतु साधू संतांना जेव्हा आपला भक्त, जेव्हा आपला शिष्य या ज्ञानामध्ये रंगून जातो, देवाच्या भजनामध्ये गुंग होऊन जातो, त्याच्यामध्ये रंगून जातो, आणि मग त्या साधू संतांना खूप आनंद होतो. आणि म्हणून ती खरी आई आहे. सावत्राई असते, सावत्राई. सावत्राई काय करते? पुढं साप आहे, पुढं साप आहे. त्या छोट्या मुलानं पाहिलं, आठ महिन्याचं मुलगा आहे, ते रांगत रांगत त्याला मजा वाटली त्या सापाची. त्या मुलानं काय केलं, त्या सापाला पकडायला चाललं, त्याला मजा वाटली, त्याला वाटलं चांगलं खेळणं आहे. सावत्राईनं पाहिलं, ती म्हणते, बाब्या तिकडं जाऊ नको, बाब्या तिकडं जाऊ नको. परंतु ते लहान मूल सर्पाकडं थोडं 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 चाललं होतं. सर्प तिथं पडून होता. आई गंमत पाहत होती सावत्राई आणि नाटकीपणानं म्हणत होती, बाब्या तिकडं जाऊ नको.
तेवढ्यामध्ये सख्खी आई आली. आता त्या मुलानं सापाला पकडायचं तेवढ्या सख्खी आई तिथं आली आणि तिनं काय केलं, खसकन त्या मुलाला ओढलं आणि एक धपाटा घातला. त्याला काय म्हणायचं, धपाटा घालणारी सख्खी आई असते, परंतु प्रेमाचं नाटक करणारी सावत्राई असते. आणि म्हणून आपली सख्खी आई कोण आहे? तिचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, बागलिया मज वातील कडिये, त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख. ते आपल्या सर्व सुखाची प्राप्ती करून देतात. वेद शास्त्र संत वचन ही अजिबात अजिबात कधीही थोडीसुद्धा खोटी ठरू शकत नाही. त्यांना खोटं पाडणारी जगात कोणतीही शक्ती नाही, कारण त्यांचं स्वरूपच आतून सत्यानं युक्त असतं. सत्याचा नाश कोण करू शकतो? आणि म्हणून संत बीज पलटे नाही जुग गए अनंत, हर युग में अवतारले फिर भी संत के संत. आणि म्हणून संत काय करतात, पुन्हा पुन्हा अवतार घेतात, नाही का? आणि म्हणून काय करतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार उद्धाराया जन जड जीव, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. आणि म्हणून तर काय असा असावं तर त्या संतांच्या पायाजवळ संत तुका म्हणे संत सेवा हेच देवा उत्तम. संत सेवेनं काय प्राप्त होत नाही. संत सेवेसारखी सेवा त्रिभुवनात दुसरी कोणतीच नाही. संत सेवेनं मनुष्य परिपूर्ण होतो, संत सेवेनं मनुष्य निर्दोष होतो, सगळे दोष त्याचे निवृत्त होतात, निघून जातात. आणि सहज कसं आहे तर संत काय करतात, आपल्या मांडीवर त्या भक्ताला शिष्याला घेतात आणि त्याला आरामशीर जसं काय करतं ते मूल आईच्या खांद्यावर बसतं, आईच्या कडेवर बसतं आणि उन्हातान्हातून, पावसा पाण्यातून, काट्या कोट्यातून ती आई काय करते, त्याला ह्या कडेचे त्या कडेला घेऊन जाते, परंतु त्याला धक्कासुद्धा लागत नाही. तैसे तसं संत काय करतात, आपल्याला तर खांद्यावर कडे खांद्यावर घेतात, नाही का? संत आणि देव एकच आहे, त्यांच्यामध्ये फरक नाही. आणि म्हणून कसं आहे तर ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमावली प्रगट केली. अशा प्रकारे तर संत आपले उपकार करतात. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, सतत जागृत राहायचं आहे. त्यांनी जे इशारे सांगितले, मी परवा सांगितलं, आपला विषय झाला की त्यांची वचनं म्हणजे साक्षात रेड अलर्ट आहे, त्यांची वचनं म्हणजे रेड सिग्नल आहे, त्यांची वचनं म्हणजे ग्रीन सिग्नल आहे. ते जे म्हणतात तुम्ही हे कराच, त्याला म्हणायचं ग्रीन सिग्नल. आणि ते जे म्हणतात तुम्ही हे अजिबात करू नका, ह्या रस्त्याला जाऊ नका, थांबा, ते म्हणतात थांबा. वाईट विचाराला तुम्ही लागले, वाईट विचार बुद्धीत यायला लागले का संत म्हणतात थांबा. तुमच्या बुद्धीमध्ये चांगल्या विचारांचा उदय व्हायला लागला का ते ग्रीन सिग्नल टाकतात आणि म्हणतात आज पुढे चल, पुढं चल, असा चांगला विचार कर. आणि म्हणून कसं आहे तर संतांची भेट होणं म्हणजे आपल्या कोटी जन्माचं पुण्य फळाला आलं. पुण्य फळले बहुता दिसा, पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. आज फिटले माझे कोढे, बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे, आलिंगणे संतांची या, आलिंगणे संतांची या, आलिंगणे संतांची या, दिव्य झाली माझी काया, आणि मस्तक हे पाया त्यांच्यावरी ठेविता. म्हणून मी काय करतो, त्यांच्या कृपेनं माझी काया दिव्य झाली, मी आत बाहेर ब्रह्म होऊन गेलो. त्या सुखाचा आनंदाचा तुफान अशा प्रकारचा वर्षाव माझ्यावर होत आहे. आणि म्हणून मी काय करत आहे, त्यांच्या पायावर अतिशय प्रेमाने, अतिशय नम्रतेने आणि काय करत आहे, त्यांच्या पायावर नतमस्तक होत आहे, त्यांच्या पायावर मस्तक ठेवीत आहे. आणि हेच माझं मस्तक त्यांच्या पायावर अखंड राहो, सदोदित राहो, माझं चित्त त्यांच्या पायाजवळ जडो. पुंडलिक वरदा विठ्ठल.